रखडलेल्या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं या मागणीसाठी शेंडगेवाडी ग्रामस्थांचं तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बनपुरी ते शेंडगेवाडी असा रस्ता मंजूर आहे. मागील 3 वर्षापासून हा रस्ता 3 ते 3.5 किलोमीटर काम झालेला आहे. मात्र जवळपास 1 किलोमीटर रस्ता हा वादामध्ये बंद पडलेला आहे. सदरचा रस्ता व्हावा या मागणीसाठी शेंडगेवाडी ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊनसुद्धा प्रशासनाकडून अद्याप रस्ता करण्यात आलेला नाही. म्हणून सोमवार 23 जूनपासून ग्रामस्थांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. सदर गावची जवळपास 450 इतकी लोकसंख्या आहे. या गावाला जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. मात्र हा रस्ता मध्येच अडवलेला असल्यामुळे नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. स्वातंत्र्यापासून आजतागायत या गावाला पक्का रस्ता झालेला नाही, परंतु सध्या मुख्यमंत्री सडक योजनेतून या रस्त्याला भरघोस निधी मंजूर आहे. परंतु स्थानिक आडफाट्यामुळे हा रस्ता रखडल्याने नागरिक त्रस्त आहेत. शासनाने कठोर भूमिका घेऊन रस्ता पूर्ण करावा हीच संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे.
विषय असा आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बनपुरी ते शेंडगेवाडी हा रस्ता चालू आहे. आज गेले 2-2.5 वर्ष हा काम रस्त्याचं चालू आहे, पण एक वर्ष झाले 1 किलोमीटरचा रस्ता हा रखडलेला आहे. म्हणजे काही दोघा तिघांच्या शेतकऱ्यांच्या अडवणुकीमुळे हा रस्ता आता थांबलेला आहे. तो पूर्ण करावा. 3-3.5 किलोमीटर असा रस्ता पूर्ण झालेला आहे, तर आता 1-1.5 किलोमीटर रस्ता राहिलेला आहे. तो शासनाने लवकरात लवकर पूर्ण करावा या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषणाला आजपासून बसलेलो आहे.
अधिकाऱ्यांचं काय कोण भेटायला?
अधिकाऱ्यांनी आत्ताच फक्त कोळीसाहेब वगैरे येऊन गेलेले आहेत. त्यांनी काय बघतो म्हणून सांगितलेलं आहे. अजून काय ठोस निर्णय त्यांनी आम्हाला दिलेला नाही. पण आमचे इथून पुढं आम्ही असं ठरवणार आहे की बाबांनो, आमचा रस्ता तिथं पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे. आम्हाला मग कुणाचं आश्वासन नको आहे. त्यांच्यावरती जे कोणी काय असेल त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा न करा, पण रस्ता आम्हाला पूर्ण झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कधीपासून तुम्ही उपोषणाला बसले?
आज सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. सर्व उपोषणासाठी एक दोघं तिघं जण आम्ही म्हणजे अन्नत्याग केलेला आहे आणि सर्व ग्रामस्थांचा आम्हाला पाठिंबा आहे. सर्व बनपुरी शेंडगेवाडी दोन्ही गावाचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.